पण एवढंच सांगू इच्छितो की ज्या योजना हाती घेतलेल्या आहेत त्या योजना पूर्ण करण्याकरता पैसे आमच्याकडे आहेत, ते आम्ही देतो. दुसरं, शेतकऱ्यांच्या संदर्भातही त्यांनी सांगितलं, त्यामुळे जवळपास 92% शेतकऱ्यांना जे काही पूरबाधित शेतकरी होते आणि ही संख्या 90 लाखाच्या वर आहे, 92% शेतकऱ्यांना मदत मिळालेली आहे. 8% जे शेतकरी आहेत ते KYCचा त्यांचा प्रश्न आम्ही सोडवतो. KYCचा प्रश्न असलेले जवळपास 12 लाख शेतकरी होते, त्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांचा प्रश्न आत्तापर्यंत आपण सोडवलेला आहे आणि उर्वरितही सोडवणं चाललं आहे. ते सोडवल्याबरोबर त्यांना आपण ते पैसे देणार आहोत. त्यामुळे हे म्हणणं की शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, अभ्यास न करता केलेलं अशा प्रकारचं हे विधान या ठिकाणी आहे. आणि आपण जी पावसाची मदत म्हटली होती ती पण गेलेली आहे आणि 10,000 रुपयाची मदत आपण एक जी काही वेगळी देण्याचा निर्णय केला होता तीही पण मदत आपण ही या ठिकाणी पूर्णपणे दिलेली आहे. असं आहे की आता परवडो का न परवडो, एकदा करायचं ठरलं तर करायचं, त्याचा फार विचार करायचा नसतो. कारण शेतकऱ्यांना द्यायचं म्हटलं तर आता जसं मार्ग निघेल तसा काढू. त्यामुळे आता जी घोषणा केली आहे त्या घोषणेवर आम्ही पक्के आहोत. ती योग्य शेतकऱ्यांना आणि ज्याला आपण म्हणू शकतो पात्र शेतकऱ्यांनाच मिळाली पाहिजे, याकरताच आम्ही प्रवीण परदेशींची कमिटी केली आहे. या कमिटीला सगळा अभ्यास करायला सांगितलेला आहे. ती कमिटी आम्हाला सुचवेल, त्यानुसार त्याचे ध्येय धोरणं नियम आम्ही तयार करू आणि पात्र शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये आम्ही लाभ देऊ.
विदर्भातले प्रश्न यावे यासाठी काय प्रयत्न असणार आहे? विदर्भातले प्रश्न आहे, हत्तीपासून बिबट्यापर्यंत आणि सगळे जे प्रश्न आहेत विदर्भाच्या या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत, वन्य प्राण्यांचा जो प्रश्न आहे त्या संदर्भामध्ये काय होणार आहे?
निश्चितपणे वन्य प्राण्यांच्या प्रश्नावरही आम्ही समर्पक उत्तर देऊ, कारण त्या संदर्भात एक पॉलिसी आपण तयार केलेली आहे. वाघाच्या संदर्भातली पॉलिसी तयार केली आहे, हत्तीच्या संदर्भातली तयार केली आहे, बिबट्यांच्या संदर्भातली केली आहे. तर त्याचं योग्य उत्तर हे आपण त्या ठिकाणी देऊ. आणि मी सांगतो की सत्तारूढ पक्षाच्या वतीनं तर आमचा प्रयत्न असेल की विदर्भातले आणि सोबत मराठवाडा जोडतो मी, कारण मागास भाग जो काही आहे आपला ज्याला म्हणतो आपण, असा जो सगळा त्या भागातले प्रश्न सुटले पाहिजे म्हणून हे अधिवेशन आहे. त्यामुळे विदर्भ मराठवाड्यातले जास्तीत जास्त प्रश्न लागावेत असा आमचा प्रश्न, आमचा सत्तारूढ पार्टी म्हणून प्रयत्न असेल. तसंच विरोधी पक्षांनी प्रयत्न करावा.
या निवडणुकीमध्ये विरोधकांनी स्पेशल सत्ता घातली, जे त्यांनी घरातले.
वादविवाद होते उमेदवार, ते त्याच्यामुळे ते जास्त नाराज झाले का? ही स्पेस दिली म्हणून आपल्यासाठी.
असं आहे की त्याकरता ते आम्हाला दोष देऊ शकत नाही, हा सर्वस्वी त्यांचा दोष आहे. याचं कारण बघा, नगरपालिकेची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि आम्ही तिघांनी बसून हा निर्णय घेतला की जे कार्यकर्ते आपल्याकरता राबराब राबतात, हाडाचं काळं करतात, त्या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये आपणही त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. 4-4 5-5 वर्षाच्या गॅपनंतर निवडणुका होत होत्या, कार्यकर्त्यांची अपेक्षा मोठी होती, त्यामुळे हाही निर्णय आम्ही केला की सगळीकडे युती होणं शक्य नाही. कार्यकर्त्यांचे ॲस्पिरेशन्स आहेत, त्यामुळे जिथे शक्य आहे तिथे आम्ही युती केली, जिथे नाही तिथे नाही केली, कुठे 2 पक्षांनी केली, कुठे 3 पक्षांनी केली, कुठे कुठे कोणीच केली नाही. आणि सिरियसली या निवडणुकीमध्ये आम्ही सगळे उतरलो. मी मुख्यमंत्री असलो तरी 10,000 लोकसंख्येच्या गावातही जाऊन प्रचार करून आलो, कारण जे कार्यकर्ते आमच्याकरता काम करतात, प्रचार करतात, त्यांच्याकरता मत मागणं ही आमची जबाबदारी आहे. दुर्दैवाने विरोधी पक्षातले जे नेते आहेत ते कार्यकर्त्यांना विसरले. त्यांचे कार्यकर्ते लढत नव्हते का? लढत होते, कार्यकर्ते लढले, त्यांनी निवडणुका लढल्याच, पण नेत्यांनी मात्र कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं, कार्यकर्त्यांकरता ते मैदानात उतरले नाहीत. आणि याचं एकमेव कारण होतं की पुढची भीती होती त्यांना, हारण्याची भीती होती. जसं त्या ठिकाणी समजा या निवडणुकीत हारलो तर मग आता जे काही आपल्या महानगरपालिकेमध्ये ब्रँड ठाकरे दाखवायचा आहे, मग उबाठा दाखवायची आहे, मग NCP SP दाखवायची आहे आणि आम्ही कसे जिंकणार आहोत, त्याचा फुगा फुटेल, काँग्रेसचा फुगा फुटेल, म्हणून यांनी हिंमत केली नाही आणि म्हणून हे उतरले नाही. हे स्पष्ट आहे.
लाडक्या बहिणींना आश्वासन दिलं होतं की निधी वाढवून देऊ म्हणून, तर हे अधिवेशन त्यांच्या आनंदात आणखी भर टाकणारं ठरेल.
योग्य वेळी योग्य निर्णय होतील, काळजी करू नका.
सर, शिवथाली बंद आहे सर,
सरकारवर ऑफिस ऑफ प्रॉफिटचा आरोप होतोय.
अधिवेशन शिवथाली बंद आहे सर. त्या शिवथाली सुरू होणार आहे का? त्यांच्या ते जे पेंडिंग आहे ते
जेवढ्या जेवढ्या ठिकाणी शिवथाळी चालली आहे ती सगळी चालू राहील, त्यांची बिलही आम्ही देतो आहोत. नव्याने आता केंद्र उघडत नाही आहोत, पण जे केंद्र उघडलेले आहेत ते सगळे चालवणार आहोत.
सर, आता महानगरपालिकेच्या योजना कोणती योजना बंद
मुंढवा जमीन घोटाळ्यानंतर सरकारवर ऑफिस ऑफ प्रॉफिटचा आरोप होतोय.
काय काय
मुंढवा जमीन घोटाळ्यानंतर सरकारवर ऑफिस ऑफ ऑफिसचा आरोप होतोय, निष्पक्ष चौकशी होईल काय?
चौकशी चाललेली आहे. काही लोकांना असं वाटतं की आज सांगितलं की उद्या उत्तर यावं, असं नसतं. चौकशी नीट करावी लागते, कारण शेवटी प्रत्येक चौकशीचा रिपोर्ट हा हायकोर्टात चॅलेंज होतो आणि चौकशी शॉर्टकटमध्ये केली, कोणाला संधी न देता केली तर प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिसवर अशा पद्धतीनं हायकोर्ट ती चौकशी समितीचा रिपोर्ट खारिज करते आणि म्हणून योग्य ती संधी देऊन पूर्णपणे निष्पक्ष याची चौकशी होणार आहे. आत्तापर्यंत आपण बघा, अतिशय वेळेत या संदर्भात FIR दाखल झालेला आहे, FIRवर कारवाई चाललेली आहे, अटकही झालेली आहे. त्यामुळे इथे काही लपवालपवी करण्याचं कारण नाही.
सर, इंडिगोमुळे अनेक विमानसेवा विस्कळीत झालेल्या आहेत.
विदर्भाचा विषय असणार आहे सर. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांना खूप चांगली होती. पुरवणी मागणीमध्ये शेतकऱ्यांबद्दल विशेष निवेदन असणार आहे का? कोणत्या सगळ्या माहिती?
नाही, आम्ही त्याचे पैसे ऑलरेडी देऊनच टाकले आहेत. हे जे आम्ही घोषणा केली होती त्याचे पैसे दिले आहेत, त्याची तरतुदी आम्ही केली आहे. त्यामुळे आता त्याची पुन्हा तरतूद करण्याची आवश्यकता नाही. त्यात काही कमी पडले असतील तेवढेच येते.
सर, इंडिगोमुळे
विरोधी पक्षनेते म्हणत होते की आम्ही किरकोळ जरी असलो, आम्ही
शेतकऱ्यांना 27,000 प्रति हेक्टर अशी घोषणा करण्यात आली, मात्र NDRFच्या निकषाप्रमाणे 8,500.
जर आम्ही जे सांगितलं ते नीट आपण ऐकलं आणि काय घडलं आहे बघितलं तर आपल्या लक्षात येईल. NDRFच्या निकषाप्रमाणे पैसे दिले, त्याच्यासोबत 10,000 रुपये वेगळे दिले आणि त्याच्यासोबत खरडून गेलेल्या जमिनीकरता वेगळे दिले, विहिरीकरता वेगळे दिले. असे सगळे पैसे जर तुम्ही बघितले तर जो पहिला शेतकरी आहे म्हणजे कोरडवाहूचा, त्या कोरडवाहूच्या शेतकऱ्याला 8,500 रुपये प्लस 10,000 रुपये आहेत आणि मग खरडून गेल्याचे वेगळे आहेत. त्याच्यावरचा जो शेतकरी आहे बागायती त्याला 22,000 प्लस 10,000 आहेत, म्हणजे 32,000 आहेत त्याला. आणि मधला जो हंगामी बागायती आहे त्याला 17,500 आणि 10,000 असे 27,000 आहेत, तसे दिले आहेत.
तर विरोधी पक्षनेते म्हणत होते की लोकशाहीची सत्ता पक्षाने पायमल्ली केलेली आहे आणि आम्ही जरी कमी असलो संख्येने तरी आमचं बळ भरपूर आहे आणि त्यांनी पूर्ण पायमल्ली केली त्यांचा.
भरपूर बळवान आहे.